Suryoday Krida Mandal Jawara Jawala versus Subhash Wadgaon. Third raid, raider out. One point Wadgaon, one point Wadgaon. Third raid, one point Wadgaon.
Women section first call. Sai Krida Mandal Katol versus R I J K Manora. Sai Krida Mandal Katol versus R I J K Manora. Women section first call.
Two points Suryoday,
Men section first call.
one point Wadgaon.
Krida Mandal Chandur Bazar versus Swaraj Krida Mandal Chandur Railway. Men section first call.
Raider out, one point Wadgaon, sorry one point Suryoday.
कुल्फीवाले
Third raid.
मंडळाचे कार्यकर्ते थोडंसं लक्ष द्या. अतिशय सुंदर रेड.
One point Suryoday.
आणि स्वराज क्रीडा मंडळ जगदंबा क्रीडा मंडळ चांदुरा बाजार आणि स्वराज्य क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे हा मॅच होणार नाही आहे. दोन्ही संघ याची नोंद घ्या. जगदंबा क्रीडा मंडळ चांदूर बाजार वर्सेस स्वराज क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे हा सामना होणार नाही आहे.
One point Wadgaon.
First call Vatsagul Washim versus Garjana क्रीडा मंडळ वर्धा. वत्सगुल वाशिम वर्सेस गर्जना क्रीडा मंडळ वर्धा. वत्सगुल वाशिम वर्सेस गर्जना क्रीडा मंडळ Wardha main section first call.
Raider out. One point Wadgaon.
Jagdamba क्रीडा मंडळ चांदूर बाजार आणि स्वराज क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे हा सामना होणार नाही आहे. त्याऐवजी वत्सगुल वाशिम वर्सेस गर्जना क्रीडा मंडळ वर्धा हा सामना होईल.
सुनील भाऊ मालखेडे व सचिन भाऊ वर्मा यांनी मंचावर यावे अशी मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येते. सचिन भाऊ वर्मा व सुनील भाऊ मालखेडे यांनी मंचावर यावे. तालुका व शहर काँग्रेस कमिटी तथा आझाद प्रसार क्रीडा मंडळाच्या वतीने प्रथम सत्र अतिशय चुरशीचे चालू आहे, तरी या सामन्याची क्रीडाप्रेमींनी आनंद लुटण्याकरिता म्हणजे अशोक कॉलेजच्या प्रांगणात यावे अशी मंडळ. सामन्याचे प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये स्वर्गीय दिगंबररावजी वाघ स्मृती प्रित्यर्थ श्रीकृपा हॉस्पिटल संचालक सागर वाघ यांच्यातर्फे. द्वितीय पारितोषिक अनिसभाई सौदागर यांच्या वतीने, इम्रान सौदागर यांच्या वतीने. तृतीय पारितोषिक वानखेडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ.
Third raid.
महिला गट प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये वैभव तुकेकर वैभव इलेक्ट्रिकल तर्फे.
Raider out. One point Suryoday.
द्वितीय तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये पुंडलिकराव आगोले स्मृती प्रित्यर्थ मंगलाताई आगोलेतर्फे. वैयक्तिक बक्षिसाची लूट. मॅन ऑफ the tournament L E D T V, best पकड व
Raider out, one point Wadgaon.
माजी खेळाडू गुड्डूभाऊ बजाज यांनी मंचावर यावे. माजी अष्टपैलू खेळाडू गुड्डूभाऊ बजाज,
Third raid. Raider out, one point Suryoday. Third raid.
Advocate आमचे मोठे बंधू मनीष भाऊ वालजे यांनी मंचावर यावे अशी त्यांना विनंती करतो.
Raider out, one point Wadgaon.
Sameer Patil Juple यांनी पण मंचावर यावे अशी मी त्यांना विनंती करतो. Sameer Patil Juple,
One point Wadgaon. Bonus Suryoday.
Naresh भाऊ शेंडे यांनी मंचावर यावे.
फर्स्ट वॉर्निंग, बिलकुल मंडपाच्या बाहेर गाडी काढा.
Raider out, one point Wadgaon.
पण जी राणानी यांनी मंचावर यावे, त्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. ऐफाजी राणानी.
आमच्या नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष देवानंदजी खुने यांनी करावे.
Third raid, two points Wadgaon.
Main section first call Yuva Kranti Satebhai versus Azad Hind Krida Mandal Chandur railway. Yuva Kranti Satebhai versus Azad Hind Krida Mandal Chandur railway main section first call.
Raider out, one point Wad all out. One plus two, three points Wadgaon. One point Wadgaon. One point Suryoday.
Point Wadgaon.
विनंती आहे की त्यांनी लाईनअप व्हावं, पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा परिचय करून ग्राउंड नंबर दोन वर वुमन सेक्शन मध्ये जावं, खेळाडूंना विजयाचं शुभेच्छा पत्र द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Men section Shekha versus Meghat Association Meghat, second call. Yuva Kranti Satepal versus Azad Hind Krida Mandal Chandur Railway. May Swarnayug Yavatmal versus Meghat Association Meghat. Yuva Kranti Satepal versus.
पाहुण्यांचा व खेळाडूंचा परिचय देण्याकरिता मान्यवर जात आहे.
Third raid. One point Wadgaon. Third raid.
आजचे प्रमुख उपस्थिती आमचे ज्येष्ठ पत्रकार युसुफभाई खान यांनी मंचावर यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
Bonus Suryoday.
मंचावर यावे. युसुफभाई खान यांचे स्वागत शहर अध्यक्ष निवास सूर्यवंशी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Third raid. Raider out. One point.
Raider out, one point Wadgaon. Raider out, one point Wadgaon. One point Wadgaon.
सामने होईल त्या सर्व एक एक टीमला वॉटर can Gotubhau Gaikwad यांच्या या सामन्याकरिता जेवणाची व्यवस्था केली असं राजश्री गार्डन सागरभाऊ बोंडे, पंकजभाऊ मेश्राम व सारंगभाऊ देशमुख हे जे काही सामने होईल त्या प्रत्येक सामन्याला वॉटर can Gotubhau Gaikwad यांच्यातर्फे विजयी संघात किंवा उपविजयी संघात दोन्ही संघात एक एक कॅन दिल्या जाईल.
One point Suryoday. Two points Wadgaon.
चांदूर रेल्वे शहरातील उद्योजक विनोदभाऊ ठाकरे, आपले सहकारी विनोदभाऊ ठाकरे, अब्बासभाऊ बोहरा यांनी मंचावर यावे.
Raider out, one point Wadgaon.